म्हणी. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अति तेथे माती. अडला हरी गाढवाचे पाय धरी. अक्कल खाती जमा. अति परिचयात अवज्ञा. अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. अक्कल नाही काडीची नाव सहस्रबुद्धे. अक्कल ना बक्कल गावभर नक्कल. आचाट खाणे अन मसणात जाणे. अल्पबुद्धी बहुगर्वी. अठरा विश्व दारिद्र्य. असतील शिते तर जमतील भुते. असून नसून सारखा. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. अळीमिळी गुपचिळी. अरे माझ्या कर्मा कुठे गेला धर्मा. असेल दाम तर होईल काम.